भवितव्यासाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण असून शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज निकाल देणार आहेत. आजचा हा निर्णय कायद्याला धरुन असेल. निर्णय घेताना संविधानातल्या तरतुदींचं आणि उच्च न्यायालयानं दिलेल्या तत्वांचं पालन केलं जाईल, अशी माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या प्रकरणात ज्या बाबींचं परीक्षण झालं नव्हतं त्या सर्व बाबींना लक्षात घेत आजचा निर्णय बेंचमार्क असेल, असंही नार्वेकर म्हणाले.
जो प्रोविजंस है जिनका इंटरप्रिटेशन आज तक कुछ प्रोविजंस का हुआ नहीं है, कोई ऐसे विशेष घटनाएं हुई है
ते काय पडलं?
अरे काय रे?
जिसका इंटरप्रिटेशन अभी तक किसी केस में हुआ नहीं है, वैसे इंटरप्रिटेशन इस केस में करने की ज़रूरत थी और इस केस में उस प्रकार से उचित सभी कानून के प्राविधानों का विचार करके उचित निर्णय लिया जाने वाला है, जो निश्चित रूप से एक उदाहरणात्मक निर्णय इस राष्ट्र के लिए 10th schedule के मामले में रहेगा.
किधर किधर, अंदर बाहर?
सहा संचात 34 याचिका एकत्रित करून त्यावर गेल्या महिन्यात सुनावणी पूर्ण झाली. जवळपास 2.25 लाख कागदपत्र सादर झाली होती, त्यामुळे ती तपासून निकाल देण्यासाठी इतका वेळ लागणारच होता, असं ते म्हणाले. जून 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी काही आमदारांसह बंड केल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं होतं. शिवसेनेत फूट पडली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या समर्थनावर राज्यात सरकार स्थापन केलं. मात्र शिवसेनेच्या दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात याचिका दाखल करून पक्षबदल कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी केली होती. दरम्यान हा निकाल लोकशाहीची खरी कसोटी ठरेल, अशी अपेक्षा उद्धव ठाकरे यांनी काल व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्रता प्रकरणी 30 जानेवारीपर्यंत निकाल देण्याचा प्रयत्न आहे, असंही नार्वेकर यांनी सांगितलं आहे.